नमस्कार मंडळी, कांचन ब्लॉग्समध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवं. आता संक्रांत झाली त्यामुळे सगळं गोड गोड खाऊन घरच्यांना खूप कंटाळा आला, पण साधी तर खिचडी खायची नव्हती, पण साधंसंच काही तर खायचं होतं. मग आता म्हणलं काय बनवा, साधंसंच पण खिचडी तर खायची नाही. मग म्हणलं जेवढ्या घरात भाज्या असतील त्याच्या पण मसाले खिचडी बनवूया. तर आता recipe आहे, टोमॅटो, मिरची, बटाटा, कोथिंबीर, इथं अद्रक लसूण पेस्ट आहे, वाटाणा वाटाणा घेतलेला आहे, तर कांदा, थोडंसं गाजर, इथे माझ्याकडे घेवडा होता आणि घेवड्याच्या बिया, हे सगळं घेतलं. आणि मेन आपले तांदूळ आणि थोडेसे शेंगदाणे पण घेतलेले आहेत मी. शेंगदाण्याने चव खूप मस्त येते म्हणून. आता एका कुकरमध्ये कुकर चांगला तापवला, त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घातलं. तर मसाला खिचडी करते त्यामुळे थोडंसं तेल जास्तच घातलं. तेल चांगलं तापलं की त्याच्यामध्ये जिरी मोहरी घातली. जिरी मोहरी घा तडतडली की त्याच्यामध्ये कांदा घातला. कांदा मी असे उभे काप करून घेतलेले आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार क करू शकता, पण उभ्या कापाने चव टेस्ट वेगळी लागते त्याची, म्हणून मी असे करून घेतलेले आहेत. नंतर कांदा चांगला परतला, लाल होईपर्यंत कांदा तीन चार मिनटं परतून घेतला. कांदा परतून घेतला की त्याच्यामध्ये बटाटा घातला. एक बटाटा पण तीन चार मिनटं चांगला परतून घ्यायचा तेलामध्ये. तुम्ही जर कांचन ब्लॉग्स चॅनल नवीन असाल, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका, म्हणजे जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड होईल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर भेटेल. नंतर त्याच्यामध्ये अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकली, ती घातल्यानंतर परत दोन तीन मिनटं परतवलं आणि नंतर राहिलेल्या सगळ्या भाज्या मी घालून घेते. गाजर, टोमॅटो, शेंगदाणे सगळं मी घालून घेते आता एकदमच. परत हे सगळ्या भाज्या घातल्यानंतर परत एक तीन चार मिनटं परतून घ्यायचं. तर हिरवी मिरची, माझ्याकडे कढीपत्ता नव्हता, कढीपत्ता असेल तर कढीपत्ता पण घालायचा, पण त्यावेळी माझ्याकडे अवेलेबल नव्हता म्हणून मी तो नाही घातला. चांगलं एक पाच सहा मिनटं आता भाज्या चांगल्या परतून घेतल्यात. भाज्याने तेल सोडायला चालू केलं की जे घेवडा होता त्याच्या शेंगा मी असे चिरून घेतलेले आहेत आणि त्याचे बी पण घेतलेले आहेत, ते घालून घ्यायचं. ते पण घातल्यानंतर परत एक दोन तीन मिनटं परतायचं. आणि राहिलेला वाटाणा होता, वाटाणा मी सगळ्यात शेवटी घातला आहे, कारण तो काही शिजायला जास्त टाईम नाही लागत, म्हणून मी वाटाणा सगळ्यात शेवटी घालून घेतला. नंतर त्याच्यामध्ये हळद घातली. हळद सगळीकडे चांगली मिक्स करून घेतली. हळद मला थोडीशी कमी वाटली म्हणून वरतून परत थोडीशी घालून घेतली.
आणि आता आपण पाणी घालणार आहोत. इथे मी एक वाटी तांदळाला दोन वाटी पाणी घातलेलं आहे. चवीपुरतं वरतून मीठ टाकलं. आता पाण्याला चांगली उकळी काढायची. पाण्याला चांगली उकळी आली की वरतून थोडीशी <coughs> कोथिंबीर घालायची आणि थोडंसं तूप घालायचं. आता मी माझ्या लहान मुलीला देते, ती पण खाते, म्हणून आम्ही तिखट नाही घालत, हिरवी मिरची घालते. तुम्ही लाल तिखट पण घालू शकता. आणि वरतून तूप पण ती खाते, असं तिला नुसतं तूप वरतून आवडत नाही त्याचा स्मेल, म्हणून मग मी शक्यतो असं भातातच टाकते. राहिलेले तांदूळ पण घालून घेते. चांगले मिक्स करून घ्यायचं सगळीकडे आणि झाकण लावून कुकरच्या चार शिट्ट्या काढायच्या. आता माझा भात शिजलेला आहे, बघू शकता किती मस्त मोकळा मोकळा झालेला आहे. तुम्ही याला मसाले खिचडी म्हणा किंवा व्हेजिटेबल पुलाव म्हणा, दोन्ही माझ्यासाठी एकच आहे. मस्त दिसते, चवीला एकदम भन्नाट लागते. नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असल्यास कमेंट करा, चॅनल नवीन असल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.